Sharad पवारांविरोधात शहरभर जागर करणार, भाजपचे पुणे शहराध्यक्ष dhiraj ghate यांची माहिती. ज्येष्ठ नेते sharad pawar हे भ्रष्टाचारांचे सरदार असून त्यांनी गैरकारभाराला संस्थात्मक प्रतिष्ठा दिली. या केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांनी केलेल्या आरोपाचे पुरावे घेऊन भाजपचे कार्यकर्ते आगामी काळात शहरातील प्रत्येक प्रभागात जागर करतील. केंद्र सरकारमध्ये कृषी मंत्री असताना आणि राज्यात सत्तेवर असताना sharad pawar यांनी काहीही केले नाही. उलट राज्याच्या विकासाला आणि सामाजिक ऐक्याला बाधा पोहोचवण्याचीच भूमिका घेऊन नुकसान केले, अशी टीका amit shaha यांनी केली होती. त्याचवेळी उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी विरोधकांकडून तयार करण्यात येणारे नॅरेटिव्ह ठोकून काढण्याचे आदेश दिले आहेत. त्या पार्श्वभूमीवर शहरातील प्रत्येक प्रभागात भाजपचे कार्यकर्ते sharad पवारांविरोधातील पुरावे घेऊन जागर करणार असल्याचे dhiraj ghate यांनी सांगितले. दूध भुकटी आयात, साखर कारखान्याच्या प्राप्तिकराचा प्रश्न sharad pawar यांच्यामुळेच टांगणीवर राहिला असून आरक्षणाच्या मुद्द्यावरून sharad pawar यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोपही घाटे यांनी केला आहे. sharad pawar यांनी लोकसभा निवडणुकीच्या काळात केलेल्या अपप्रचारातील प्रत्येक मुद्द्याचे उत्तर जनतेच्या साक्षीने दिले जाईल, असेही dhiraj ghate यांनी स्पष्ट केले. युपीए सरकारच्या सत्ता काळात sharad pawar यांनी महाराष्ट्रासाठी काय केले याचा पंचनामा केला जाईल. sharad pawar यांनी पुण्यातील कोणत्याही चौकात येऊन जाहीर चर्चा करावी, असे आवाहन केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांनी दिले आहे. हिंमत असेल तर sharad pawar यांनी या आव्हानास सामोरे जावे, अन्यथा केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे सारा हिशेब उघड करतील व पक्षाचे कार्यकर्ते ते प्रत्येक प्रभागात पोहोचवतील, असा इशारा dhiraj ghate यांनी दिला.